मित्रांनो राम राम. आपल्याला आठवतं 14 साली पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शपथ घेतली त्यावेळेस ना खाऊंगा ना खाने दूंगा अशी त्यांची घोषणा होती. आणि आता जवळजवळ 11 वर्ष 10 वर्ष तर सत्य झालं, आता हे एक वर्ष 11 वर्ष झालेले नरेंद्र मोदींना पंतप्रधानपदी येऊन. आणि <clears throat> न खाऊंगा न खाने दूंगा ही जी काही घोषणा आहे त्यांची ती खरंच अंमलात आली काय, त्याचं थोडंसं पडताळा पाहायला पाहिजे, नाही का नाही मित्रांनो. जरी भरपूर चांगलं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत असेल तरी पण त्यांचा जो काय हा जो मंत्र होता ना खाऊंगा ना खाने दूंगा, ह्या मंत्राचं काय झालं त्याची चर्चा व्हायला पाहिजे. कारण हा सगळा उहापोह का मी करतो मित्रांनो, काल 2-4 दिवसापूर्वीच महाराष्ट्रातील एक सहकार बँक बुडीत निघाली आणि हजारो कोटी रुपयाची ठेवी ज्या सर्वसामान्य लोकांच्या, नोकरदारांच्या किंवा सामान्य जनतेचा पैसा त्यात अडकून पडला. आता ह्या संदर्भात थोडीशी आपण चर्चा करू मित्रांनो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल 2-3 दिवसापूर्वीची बातमी असेल ती, new India cooperative bank Mumbai स्थित, तिच्यावर रिझर्व्ह बँकेने बंधन आणले. सर्व म्हणजे जे काही दररोजचं कामकाज आहे ते बंद करण्याचा आदेश ठेवण्यात आला. बँक बंद नाही केली, परंतु जो देवाणघेवाण आहे त्यात <clears throat> बंदी आणली 6 महिन्यासाठी किंवा जे काही त्यांचं सुरळीत असेल सगळं व्हायलासाठी. आणि त्यामुळे प्रचंड हाहाकार सर्वसामान्य जनतेमध्ये, तेथील ठेवीदारांमध्ये झालेला आपण बघितलं असेल. अनेक बातम्या, अनेक चर्चा TV माध्यमावर आपल्यामध्ये झालेल्या. आता ही बँक कोणाची, काय कोणाचं, कसं काय, यावर उहापोह झाला मित्रांनो. सहकार बँक आता तसं भाजपाचं तर एकदम कमी कर्तृत्व आहे सहकारमध्ये, आणि जे काही मोठ्या मोठ्या बँका किंवा सहकारी बँका आत्तापर्यंत कशा बुडीच निघाल्या आणि लॉकडाऊन नंतर तर सहकार बँकेचं दिवाळच वाजलेलं आपल्याला बघितलं. लॉकडाऊन नाही, नोटबंदीनंतर सहकार बँकेचं तर दिवाळच वाजलेलं आपण बघितलं असेल. म्हणजे ज्या अगोदर म्हणजे शरद पवारांच्या काळामध्ये किंवा काँग्रेसच्या काळामध्ये सहकारी बँकेचा जो दबदबा होता तो आज आपल्याला कुठेही दिसत नाही, आपण बघत असाल मित्रांनो. आता मला जे काही मी हेडिंग दिलं किंवा जे काही अगोदर वक्तव्य बोललो, न खाऊंगा न खाने दूंगा, ह्या घोषणेचं काय झालं? आता 10-11 वर्ष जर पंतप्रधान नरेंद्र मोदींना झाले, मागच्या 5 वर्षापासून सहकार खातं एक सेपरेट गृहमंत्री अमित शहाजींकडे देण्यात आलं, तरीसुद्धा असे गैरव्यवहार जर सहकारी बँकेमध्ये होत असेल किंवा वेगवेगळ्या संस्थेमध्ये होत असेल तर मग न खाऊंगा न खाने दूंगा या संदर्भात काय झालं मोठं? का जनतेचा पैसा तर डुबलेलाच आहे. जे काय अनेक प्रकारे आरोप केला जातो काँग्रेसकडून किंवा विरोधी पक्षांकडून, नीरव मोदी, ललित मोदी, काय विजय मल्ल्या हे हजारो कोटी रुपये घेऊन पळून गेले, त्यांच्या संदर्भात काहीच नाही. ते लोक तिकडे ऐश करत असेल फॉरेन कंट्रीजमध्ये जाऊन, परंतु ज्या या सगळ्या त्यांच्या भरोश्यावर सामान्य जनतेने पैसा गुंतवला होता, त्या पैशाचं काय? असंच आता सहकार बँकच झालं, न्यू इंडिया कॉर्पोरेशन. माझ्या मते ती जॉर्ज फर्नांडिस त्यांच्या काळामधून त्यांनी स्थापन केलेली बँक आहे असं म्हणतात, मला काही एवढी माहीत नाही ते त्याची, परंतु ज्या बातम्यात आले त्या संदर्भात मी बोलतो मित्रांनो. म्हणजे त्यांनी ती स्थापन केली, नंतर काय अनेक प्रकारे त्याच्यात हे झालं आणि <clears throat> भाजपचा एक मोठा नेता पण त्यात माझ्या मते संचालक आहे असं ऐकण्यात आलंय, काय खरं खोटं माहीत नाही मित्रांनो. परंतु ज्या प्रकारे ते निर्बंध आले आणि सामान्य ठेवीदारांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालं, त्यामुळं साहजिकच ते आठवलं मित्रांनो, न खाने दूंगा न खाऊंगा न खाने दूंगा. आता ठीक आहे त्यांनी खाल्लं नसेल, पण न खाणे दुंग्याचा काय, बरोबर आहे की नाही? जर ही बँक त्यात अनियमितता असेल किंवा थोडक्यात आपण बुडाली समजू म्हणा, मग काय 3-4 हजार कोटी रुपयांच्या ठेवी सामान्य जनतेच्या ठेवीदारांच्या होत्या, त्यात ते एका महिलेची मुलाखत बघितली, बिचारीना सगळं तिच्या पतीचे रिटायरमेंटचे पैसे, तिचे रिटायरमेंटचे पैसे त्या बँकेत जवळजवळ 19 लाख रुपये त्यांनी ठेवलेले होते. आणि असे अनेक असतील, म्हणजे 5 लाख. आता त्यात त्यांनी एक कायदा करून जे काय सहकार बँक एखादी बँक बुडाली तर 5 लाखापर्यंत त्याला संरक्षण दिलेलं गेलेलं आहे, त्यामुळे 5 लाखापर्यंत जी रक्कम आहे ती त्यांना मिळू शकते. हा एक चांगला उपक्रम मोदी सरकारने केलेला आपण दिसत असेल. इथून मागं तर बुडाले तर बुडाले, अनेक लोकांचं उखळ पांढरं झालेलं आपण बघितलं असेल. आणि मित्रांनो, एक आत्तापर्यंत जुन्या फिल्म डायलॉगमध्ये फिल्ममध्ये अनेक प्रकारचे डायलॉग होते, आपल्याला आठवत असेल. किती घोटाळे करा, किती गुन्हे करा, काही करा, राजकीय नेत्याला सजा होत नाही. सजा झाली तरी ते काहीतरी पॅरलवर बाहेर येतात किंवा दुखण्याचं निमित्त करून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात, परंतु सामान्य जनतेप्रमाणे त्यांना खडी फोडायला जावं लागतं असं कोणत्याही राजकीय नेत्याबद्दल झालेलं नाही. असे अनेक फिल्म डायलॉग आहेत त्या पिक्चरमध्ये आणि सत्य परिस्थिती मित्रांनो. लालू प्रसाद यादवचं उदाहरण घ्या, अनेक मोठे मोठे आरोप त्यांचे झाले, आज पण ते आरोपी आहेत बरं का, म्हणजे असं नाही का ते पॅरलवर असतात, त्यांच्या काय ते आजारीपणाची त्यांचं काय ट्रान्सपोर्ट केलं हार्ट काय लिव्हर का काय माहीत नाही, परंतु त्या लिव्हर ते राजरोसपणे हिंडतात, राजकीय सभांना उपस्थित राहतात, सगळं काही व्यवस्थित चालू आहे, खाता पिता मजा करतात, कुंभमेळ्याला फालतू म्हणतात, काय जे असेल ते, म्हणजे राजकारण त्यांचं थांबलेलं नाही आहे. मग जेलमध्ये गेल्यानंतरच त्यांचे दुखणं कसं काय उफळून येतात तेच कळत नाही. आपल्याला आठवत असेल मित्रांनो, महाराष्ट्र सदन घोटाळा झाला होता दिल्लीमधला, छगन भुजबळ साहेब त्यात आरोपी म्हणून त्यांची तुरुंगामध्ये रवानगी झाली होती आणि त्यावेळचे त्यांची व्हिडिओ आठवून बघा मित्रांनो, दाढी वाढलेली, चालता येत नाही, काय नाही, कसं तरी येतात आणि हळहळायचे सामान्य. खरंच ह्या व्यक्तीनं म्हणजे याच्यामध्ये आपण बघितलं असेल, नंतर बरेचसे दिवस ते हॉस्पिटलमध्येच होते. म्हणजे सामान्य मला सांगायचं तात्पर्य काय, कोणत्याही राजकीय नेत्याला कोणत्याही घोटाळ्यामध्ये म्हणा किंवा भ्रष्टाचारामध्ये म्हणा किंवा गुन्हेगारीमध्ये म्हणा सजा झालेली दिसत नाही. सजा झालेली असेल तर ती सजा भोगताना दिसत नाही, बरोबर आहे की नाही? सजा भोगताना दिसत नाही. जे ते जेलमध्येच आहे, खडीच फोडतात किंवा आपण पिक्चरमध्ये बघतो तसं काही नाही वातावरण. परंतु सामान्य जनतेला अगदी नुसतं वारंट निघालं तरी बिगर त्याचे काय होत असतील, त्याचे सुनाई व्हायच्या अगोदरच तो जेलमध्ये खितपत पडलेला असतो. म्हणजे भारतामध्ये ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे सत्ता आहे, त्याला कोणताही कायदा हात लावू शकत नाही, कोणताही कायदा काही करू शकत नाही. ही जवळजवळ उघड बाब आहे. सामान्य जनता सुद्धा हे माहिती आहे मित्रांनो. म्हणजे काय कायदे कानून, काय जे नियम नियमावली सगळे ती सामान्य जनतेला आहे, मोठ्या लोकांना नाही. कुंभमेळ्यामध्येच पहा ना मित्रांनो, मोठे मोठे लोक जे काही VIP treatment घेऊन डायरेक्ट त्यासरा याच्यामध्ये जातात, आंघोळ बिंघोळ करतात. सामान्य जनतेला हलापेष्ट धक्के बिक्के खात तिथं जावं लागतं. सांगायचं तात्पर्य काय की जे न खाऊंगा न खाने दूंगा ही जी काय नरेंद्र मोदीची घोषणा होती ती अंमलात आली का? साध्या गोष्ट घ्या मित्रांनो, कोणतंही सरकारी काम घ्या, तिथं पैसे दिल्याशिवाय आज सुद्धा कोणताही कागद हलत नाही. ही एक सामान्य माणूस म्हणून मी आपल्याशी बोलतो मित्रांनो, ध्यानात घ्या. म्हणजे तुम्ही तहसील कचेरीत जा, 100 रुपयाच्या खाली तर काहीच नाही, नुसती सही घ्यायची तरी 100 रुपये. काही प्रत्येक गोष्टीमध्ये पैसे वाटावे लागतात. नुसता दाखला जरी घ्यायचा, उत्पन्नाचा दाखला, तरी तर तलाठी कार्यालयापासून तहसील कार्यालयापर्यंत कमीत कमी 200 रुपये लागतात मित्रांनो. आणि शाळा कॉलेजच्या कालावधीमध्ये तर उत्पन्नाचा दाखला लागतो, म्हणजे किती करोड रुपये त्यात खर्च होत असं विचार करा, बरोबर आहे की नाही? आता जी काय मोठी घोषणा आहे मोदींची घरकुलाची, प्रत्येक कुटुंबाला जी काही ज्यांना घरं नाही त्यांना घरकुल देण्याची जी योजना आहे त्याच्यात भ्रष्टाचार होत नाही का? मी सांगतो मित्रांनो, मी माझा अनुभव पाहिलेला. आमच्या शेजारी घरकुलाचं काम चालू होतं, तिथं फोटो काढावा लागतो ते वेगवेगळे, आणि तहसीलचा एक व्यक्ती येऊन ते फोटो काढतो आणि तो फोटो काढल्यानंतर त्याला चिरीमिरी द्यावं लागते 200, 2-3 हजार रुपये, कमीत कमी 3,000, 4,000, 5,000 तुमचं जर थोडंसं हे नसेल तर. आणि मित्रांनो विचार करा, ते घरकुल बांधायला मिळतात 1.5-1.5 लाख रुपये. आज वाळूची एक डंपर घ्यायचा झाला तर 15,000 रुपये लागतात, आणि त्यात ह्या लोकांना पैसे द्यायचे म्हणजे ते घरकुल कधी होणार आहे? ह्या सगळ्या म्हणजे न खाने ना न खाऊंगा न खाने दूंगा ही घोषणा झाली फक्त, परंतु त्याची अंमलबजावणी होत आहे का नाही त्याची शंकाची मित्रांनो. म्हणून जे काही न्यू इंडिया कॉर्पोरेशनचा घोटाळा झाला त्या संदर्भात चर्चा करताना त्यात आता तपास यंत्रणा किंवा रिझर्व्ह बँक काय करेल ते माहीत नाही. जे काही लोकांचे पैसे अटकलेले का 5 लाखापर्यंतच्या लोकांना त्याचं थोडंसं रिलीफ मिळेल, परंतु जास्त पैसे गुंतलेले त्यांचं काय आणि त्यांची काय चूक होती? ज्या लोकांनी ठेवी ठेवल्या किंवा ज्या भरोशाने त्या बँकेच्या भरोशाने लोकांनी ठेवी ठेवल्या त्याचं काय? आणि मित्रांनो विचार करा, ह्या सहकारी बँकेकडं किंवा पतसंस्थेकडं लोक का आकर्षित होतात?
हा पण एक मुद्दा आहे का नाही विचार करण्याचा. का बरं सरकारी बँकेमध्ये का जात नाही लोक, त्याचा पण मी सरकारने विचार करायला पाहिजे किंवा जे वेगवेगळे हे लोक आहेत त्यांनी विचार करायला पाहिजे का बरं बाबा एवढ्या सहकारी बँका जेवढ्या सरकारी बँका मोदी सरकारने स्थापन केलेल्या आहेत तर का बरं जात नाही? त्याचे अनेक कारणं आहे मित्रांनो. आपण सोशल मीडियावर पाहत असतील त्यांच्या कर्मचाऱ्यांचं वर्तन, तिथलची गर्दी अनेक आणि ठेवी काय ते व्याजदर कमी, सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो, अशा अनेक गोष्टी आहे. परंतु जे काही मोदींनी न खाऊंगा ना खाने दूंगा ही घोषणा केलेली होती त्याचं माझ्या मते तरी 100% इम्प्लिमेंट झालेलं दिसत नाही. म्हणजे भ्रष्टाचार काही कमी झालेला नाही. आता <clears throat> भ्रष्टाचार फक्त सरकारी कर्मचारीच करतात असं नाही, सामान्य जनता पण करतात. त्यांना असं वाटतं की आपलं काम लवकर व्हावं म्हणून तो चिरीमिरी देऊन आपलं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. जसं रेल्वे स्टेशनवर चंगराचंगरी झाली किंवा कुंभमेळ्यामध्ये चंगराचंगरी झाली, याच्यात काय की पहिलं मला कसं मिळेल, मी कसं पहिलं तिथं जाईन, मला कसं सगळ्या गोष्टी अवेलेबल होतील आणि बाकीचं काही हो पण मी तिथं पाहिलं पाहिजे. ही जी काय माणसाची आकांक्षा, महत्वाकांक्षा किंवा लोभ आपण थोडक्यात म्हणू, ह्या सगळ्याचा परिणाम ह्या गोष्टी आहे मित्रांनो. म्हणजे एक अकेला मोदी क्या करेगा असं जे म्हणतो आपण, परंतु ह्या बँकेच्या माध्यमातून असं वाटलं आपल्याशी चर्चा करावं की ज्या मोदी सरकारने मोठी घोषणा केली होती न खाऊंगा ना खाने दूंगा, त्याचं काय झालं? हे तर प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक सरकारी खात्यात तर चालूच आहे, सहकार खात्यात चालू आहे. आणि असं इतकं माणसाची अडवणूक झालेली, म्हणजे आता तर महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आहे, केंद्रात भाजपचं सरकार आहे, तिथं 10-11 वर्षापासून इथं 2.5 वर्ष जर सोडले तर देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री होते, तरीसुद्धा यामध्ये बदल झालेला आपल्याला दिसून येत नाही. ज्या भरोश्याने सामान्य जनतेने या सरकारला निवडून दिलं त्याचा फायदा किंवा त्याचा सामान्य जनतेपर्यंत काही अशा गोष्टी होऊ नये म्हणून काही करण्यात येतं का नाही माहीत नाही मित्रांनो. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळं वाटलं आपल्याशी खरंच आपल्याला सुद्धा अनुभव आला असेल एखाद्या तहसील कचेरीमध्ये म्हणा किंवा कलेक्टर कचेरीमध्ये म्हणा किंवा जे काही खरेदी विक्रीचे व्यवहार चालतात तिथं कशा प्रकारचे भ्रष्टाचार चाललेले आपल्याला माहीत असेल मित्रांनो. म्हणजे <clears throat> साधं ग्रामपंचायतमध्ये नोंद करायची ठरली आपल्या प्रॉपर्टीची तरी तिथं पैसे द्यावे लागतात. म्हणजे भ्रष्टाचार कुठं नाही याचा शोध घ्यावा लागेल. मग हे सगळं जर असेल ह्या गोष्टी ह्या ज्या काय मोठमोठे नेते आहेत त्यांच्यापर्यंत जात नाही का, का खालपासून वरपर्यंत हे चालू आहे.
म्हणजे पोलीस यंत्रणाचं मी बोललोच नाही, तिथं किती मोठा भ्रष्टाचार चालू आहे, तिथं काय चालू आहे, कशी वसुली चालू आहे, त्या संदर्भात तुम्ही तर बोललोच नाही. तर तो फार मोठी गोष्ट आहे आणि त्यातून आपल्याला अडचण होऊ शकते, त्याच्यापेक्षा न बोललेलं बरं, बरोबर आहे की नाही मित्रांनो? तर असं हे न खाऊंगा न खाने दूंगा याचं काय फुसकाबार झाला का असं वाटतं. बघा विषय मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पटत असण्या गोष्टी, किती ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे, आपलं काम करण्यासाठी किंवा व्यवस्थित होण्यासाठी कशा कशा प्रकारे चिरीमध्ये द्यावं लागते, साध्या कारकुनापासून तर मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांपर्यंत. तर यावर कुठेतरी चाप बसला पाहिजे, जनतेने एकत्र आलं पाहिजे. आणि यावर जे काही आता नेते निवडून आलेले, आता जनता सजग झालेली आहे, आपल्याकडं स्मार्टफोनचा आधार आहे, त्यावर आपण सगळ्या काही गोष्टी करू शकतो. बघा मित्रांनो, आपल्याला विषय जर पटत असला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.